श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
नमस्कार, आत्ता आपण आलेलो आहोत सातारा छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय या ठिकाणी. अ, राजधानी साताऱ्यामध्ये वाघनखं दाखल झालेली आहेत आणि या वाघनखाची पाहणी करण्यासाठी आणि त्याचा एक औपचारिक असा उद्घाटनाचा सोहळा आज अ, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि एकूणच सर्व अ, मान्यवरांच्या उपस्थितीत हा वाघनखाचा जो सोहळा आहे, जो लोकांसाठी अ, पाहण्यासाठी खुला करण्यात येणार आहे, याचा हा कार्यक्रम आहे. खरं तर सातारा राजधानीमध्ये वाघनखं दाखल झाल्यापासून एक शिवमय वातावरण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सातारा जिल्हा प्रशासनानं तसेच पोलीस प्रशासनानं इथं चोख बंदोबस्त ठेवलेला आहे आणि एकूणच सातारा शहराला ऐतिहासिक अ, महत्त्व आहेच, पण आज तो एक माहोल देखील या निमित्तानं करण्यात आलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री अ, यांच्या माध्यमातून पहिल्यांदा साताराचं जे छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय आहे याची पाहणी देखील होणार आहे. आणि खरं तर या संग्रहालयाबाबतीत बोलायचं झालं तर अ, कोविड काळामध्ये प्रामुख्याने या शासकीय इमारतीचा खऱ्या अर्थानं महत्त्वाचा उपयोग जो झाला होता की अनेक अ, सातारा जिल्हावासियांचे प्राण या ऐतिहासिक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाच्या इमारतीमध्ये वाचलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं या अ, महत्त्व असलेल्या या इमारतीमध्ये अ, संग्रहालय कधी सुरू होणार अशी एक अ, इच्छा होती नागरिकांची, शिवप्रेमींची, ती देखील पूर्ण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचं उद्घाटन देखील एक प्रकारे होत असल्याचं आपण पाहतोय. या ठिकाणी कोनशिला लावलेली आहे आणि त्याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर आतमध्ये जो अ, वाघनखे ठेवण्यात आलेले एक दालन आहे, त्या दालनामध्ये पूर्णतः अ, सुरक्षेची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि ही अत्यंत चांगल्या पद्धतीची सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे की ज्याचं वातावरण मेंटेन झालेलं आहे आणि जे अ, दि- इंग्लंडपर्यंत त्या पद्धतीनं तिथं सेन्सर डेव्हलप केलेले आहेत की जेणेकरून सुरक्षिततेच्या सर्व त्या उपाययोजना या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळत आहे. सातारकर नागरिकांमध्ये देखील उत्सुकता लागलेली आहे आणि एकूणच सर्वांसाठी ही वाघनखं आजपासून खुली होणार आहेत. त्यासाठी अ, शुल्क देखील आकारण्यात आलेलं आहे की जे अ, या ठिकाणी आल्यानंतर नागरिकांना एक साधारणतः दहा रुपये ते पंधरा रुपयापर्यंतचं ते शुल्क आहे, ते काढून तुम्हाला ते पाहता येणार आहे.
खरं तर रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाची साक्ष असणारं हे वाघनख पाहायला मिळणार आहे. खरं तर या वाघनखाच्या अनुषंगानं चर्चांची गुऱ्हाळ देखील सुरू असल्याचं पाहायला मिळतं. एकूणच पुरातत्व खात्याचे संचालनालय जे आहे याचे पण सर्व पदाधिकारी इथं आलेले आहेत, माध्यम प्रतिनिधी आलेले आहेत आणि हा संपूर्ण सोहळा लाईव्ह देखील पाहता येणार आहे.